नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या V K recipe and Vlog चॅनलमध्ये तुमच्या तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज मी तुम्हाला बारा महिने तिखट कसं साठवायचं ते सांगणार आहे. म्हणजे कशा पद्धतीने ठेवायचं आणि काय काय टाकायचं त्यामध्ये आणि काय टाकायचं नाही ते सांगणार आहे. आणि मी कशा पद्धतीने तिखट बारा महिने साठवून ठेवते तर ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी मी तीन किलो मिरची घेतली होती. आता कोणत्या जातीची आहे हे मला माहीत नाही, परंतु छान होती, कलर छान लाल होता. आणि केव्हाही मिरची घेताना पहिल्या तोड्याचीच मिरची घ्यायची, म्हणजे जेव्हा झाडाला मिरची लागते आणि ती वाळते आणि मार्केटमध्ये येते विकायला तेव्हाच मिरची घ्यायची. उशिरा मिरची घ्यायची नाही आणि लवकर मिरची घ्यायची, म्हणजे त्यामध्ये एकही खराब मिरचा निघणार नाही, म्हणजे चांगल्या पद्धतीची मिरची मिळेल आपल्याला मार्केटमध्ये तर घेताना. म्हणून सुरुवातीलाच मिरची घ्यायची. आता एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये मिरची घ्यायची नाही, कारण ती शेवटचा जो तोडा असतो तो असतो, त्याच्यामध्ये पांढरे काही असतात, काही जाळी लागलेले असतात, काही अंदरून खराब असतात. अशा प्रकारची मिरची घ्यायची नाही. घेताना चांगली पाहून मिरची घ्यायची आणि ती घरी आणली की छान स्वच्छ करायची, म्हणजे त्याच्या ज्या काचोऱ्या असतात, दांड्या असतात वरच्या, त्या काढून टाकायच्या आणि निवडून टाकायचे. बीमध्ये जर एखादा खडा असेल तो काढून टाकायचा आणि त्यानंतर मग दोन दिवस उन्हामध्ये छान कडकडीत वाळवायचे. उन्हात वाळवल्याने काहीही कलर जात नाही. खूप जण सांगतात की उन्हात नाही वाळवायचं, सावलीत वाळवायचं, परंतु सावलीत जर आपण मिरची वाळवली तर त्याचं जे मॉइश्चर असतं बियांमधलं ते निघत नाही. फक्त वरून आपल्याला असं वाटते की मिरची वाळली, परंतु अंदरून मिरची वाळत नाही. त्याचं बी हे पूर्णपणे वाळलं पाहिजे. त्यासाठी उन्हामध्ये दोन दिवस छान मिरची वाळवून घ्यायची. नंतर ती चक्कीवरून किंवा गिरणीवरून दळून आणायची. आता तुम्ही चक्की म्हणता का गिरणी म्हणता त्यावर अवलंबून आहे. तर चक्कीवरून दळून आणायची आणि चक्कीवरून तिखट दळून आणल्यानंतर लगेचच ते तुम्ही जर डब्यात भरून आणत असाल दळून किंवा पणीत जरी आणलं तरी ते आल्याबरोबर लगेच अशा मोठ्या भांड्यामध्ये मोकळं करायचं. मग मोठं वाटं घ्या किंवा परात घ्या किंवा कोणतंही मोठं भांडं घ्या, त्यामध्ये मोकळं करून एक दिवस पूर्णपणे ते तिखट थंड होऊ द्यायचं. आणि त्यानंतर मग ज्या पण आपण डब्यामध्ये तिखट हे भरणार आहोत किंवा साठवून ठेवणार आहोत तो डब्बा छान स्वच्छ घासून पुसून उन्हामध्ये छान कडक वाळवून घ्यायचा. म्हणजे त्यातलं पाणी बिलकुलही सुकून गेलं पाहिजे. आणि जरी आपण डब्बा पुसून घेतला तरी पण डब्याला मॉइश्चर असतं, म्हणजे डब डब्बा हा थंड असतो पाण्याने. त्यामुळे डब्बा हा उन्हात वाळव म्हणजे उन्हामध्ये ठेवायचा आणि डब्बा गरम झाला की पुन्हा त्या डब्याला थंड होऊ द्यायचं.
आणि नंतरच त्यामध्ये मग तिखट भरायचं. तर आता खूप जण सांगतात की एरंडेल तेल लावायचं, कोणतं तेल लावायचं, त्याने छान कलर बारा महिने टिकते. परंतु याला काहीही तेल लावायची गरज नाही किंवा कुठेही मीठ टाकायची गरज नाही. मी तर टिक तिखटामध्ये मीठसुद्धा टाकत नाही किंवा तेलसुद्धा टाकत नाही, तरीही जशाने तसा कलर राहतो आणि खराबसुद्धा होत नाही. तर अशा प्रकारे डब्यामध्ये छान तिखट भरून घ्यायचं आणि तिखट भरताना तिखट हे केव्हाही दाबून दाबून भरायचं नाही. म्हणजे आता बघा, माझं हे तीन किलोचं तिखट होतं, तर या डब्यामध्ये जवळजवळ अर्ध्यापेक्षा जास्त तिखट बसायला पाहिजे होतं, परंतु मी कुठेही भर दाबून भरलं नाही. जेवढं बसेल चमच्याने तेवढंच टाकलं आणि डब्बा कुठे असा हलवून हलवून भरला नाही आहे, अगदी मोकळं मोकळं भरायचं. त्याने काय होते, अंदर हवा खेळती राहते, त्यामुळे अंदरून जाडी किंवा किडा लागत नाही. म्हणून डब्बा भरताना हा दाबून दाबून भरायचा नाही. तर अशा प्रकारे डब्बे भरून घेतले मी दोन्ही. आणि आता या यामध्ये मी कोणती वस्तू टाकणार आहे ते पहा. तर आपला जो मसाल्याचं पान असतं, तेजपान म्हणतात किंवा कोणी मसाल्याचं पान म्हणतात, ते आणायचं. पाच सहा पान असले तरी चालेल किंवा याच्यापेक्षा तुम्ही जास्तही टाकू शकता. कारण आता मी प्रत्येक डब्यामध्ये हे पाच सहा पाच सहा टाकून घेणार आहे. आणि टाकायच्या पहिले स सगळीकडे सारखी लेवल करून घ्यायची चम्मचने आणि दाबायचं नाही, फक्त लेवल करायची. आणि त्यानंतर मग हलक्या हाताने हे पानं आपल्याला जेवढे टाकायचे आहे तेवढे त्यावर ठेवून द्यायचे आणि नंतर त्याला झाकण लावून द्यायचं. अशा प्रकारे मी दोन्ही डब्यामध्ये पानं टाकून घेतले आणि आता झाकण लावून छान ठेवून देणार आहे. आणि आपल्याला वापरायसाठी जर तिखट लागत असेल तर एक चम्मच घ्यायचा आणि अलगद दोन तीन पानं बाजूला करायची आणि एक साईडनेच तिखट घेत जायचं. असं पूर्ण काढून पानं पूर्ण साईडने तिखट नाही घ्यायचं, कोणतीही एक साईड कडूनच काढायचं तिखट. आणि अशा पद्धतीने पुन्हा ते पानं जशान तसे ठेवत जायचे. तर कशी वाटली ही आयडिया नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.